पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांसाठी मुंबई दौऱ्यावर येणार, विविध विकास कामांचं उद्घाटन करणार. आठ ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार. नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावली आज बैठक. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे नेता आहेत. ठाकरे यांची दानत होती म्हणून रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाला, तर प्रॅक्टिस केली नाही मात्र डॉक्टर झाले, राऊत यांनी टाकला घणाघात. बाळासाहेबांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर का ठेवला याचा तपास व्हावा, दसरा मेळाव्यातील रामदास कदम यांच्या वक्तव्यामुळे खळबळ. रामदास कदम यांचं वक्तव्य मजेशीर आहे. बाळासाहेबांबद्दल असं बोलणं म्हणजे बैमानी आहे, संजय राऊत यांनी रामदास कदमांना सुनावलं. ठाकरेंच्या शिवसेनेची आज महत्वाची बैठक होण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न आणि त्याबाबत सरकारनं निर्णय लवकर घेतला नाही तर आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. माझ्या नादी लागू नका, मनोज जरांगे पाटील यांचा धनंजय मुंडे यांना सज्जड दम. ओबीसी नेत्यांची बैठक फडणवीस यांनी बोलावली आहे. मराठा जी आर वर सविस्तर चर्चा होणार, परिणय फुके यांनी दिली माहिती. ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना विष्णुदास भावे पुरस्कार जाहीर. पाच नोव्हेंबरला रंगभूमी दिनी साजरा होणार हा कार्यक्रम. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचा भारत दौरा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार. पुतीन शिखर परिषदेसाठी भारतात येणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.